नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो पाहुयात कृषी उत्पन्न बाजार समिती अहिल्यानगर म्हणजेच अहमदनगर येथील आजचे म्हणजे दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार पंचवीसचे चे कांदा बाजारभाव मित्रांनो अहिल्यानगर येथे आज लाल कांद्याच्या एकूण ऐंशी हजार चारशे पस्तीस कांदा गोण्यांचे आवक ही दाखल झाली होती त्यामध्ये काही सुपर लॉटला तीन हजार शंभर रुपयांपासून तीन हजार तीनशे रुपये क्विंटल पर्यंत बाजारभाव मिळाला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा दोन हजार तीनशे रुपयांपासून तीन हजार रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीचे कांदे एक हजार पाचशे रुपयांपासून दोन हजार तीनशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तीन नंबर क्वालिटीच्या कांद्याला नऊशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत भाग मिळाला आहे आणि चार नंबर क्वालिटीचा कांदा चारशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत कृषी उत्पन्न बाजार समिती आहिल्यानगर येथे विकला गेलेला आहे तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान